पुण्यात शरद पवार गटाच्या आमदाराच्या विजयाचे बॅनर, निकालाआधीच जंगी मिरवणूक. पुण्यात शरद पवार गटाच्या आमदाराचे निकालाआधीच विजयाचे पोस्टर्स लागलेत. त्यांची विजयी रॅली सुद्धा काढण्यात आली आहे. पुण्यामधील खडकवासला मतदारसंघामध्ये तिरंगी लढत झाली आहे. शरद पवार गटाकडून सचिन दोडके, मनसेकडून मयुरेश वांजळे आणि भाजपकडून भीमराव तापकीर असा तिरंगी सामना झालाय. विद्यमान आमदार भीमराव तापकीर यांना भाजपने शेवटच्या काही याद्यांमध्ये तिकीट जाहीर झालं होतं, तर सचिन दोडके मागील निवडणुकीमध्ये फक्त अडीच हजार मतांनी पराभूत झाले होते. यात मतदारसंघात मनसेचे दिवंगत माजी आमदार रमेश वांजळे यांचे पुत्र मयुरेश वांजळे मैदानात असल्यानं लढत एकदम चुरशीची होणार यात काही शंका नाही. मात्र निकालाआधीच वारजे माळवाडीमध्ये शरद पवार गटाचे उमेदवार सचिन दोडके यांच्या समर्थकांनी त्यांच्या विजयाचं पोस्टर लावले. सोशल मीडियावर या पोस्टरची जोरदार चर्चा आहे. दरम्यान सचिन दोडके यांची विजय रॅलीही काढण्यात आली. या रॅलीचे फोटो आणि व्हिडिओ तुफान व्हायरल झालेले पाहायला मिळत आहेत. सचिन दोडके यांच्या समर्थकांनी दोन हजार एकोणीसमध्ये निवडणूक झाल्यावर निकालाआधीच विजयाचे पोस्टर्स लावले होते. मात्र त्यावेळी सचिन दोडके यांचा दोन हजार पाचशे पंच्याण्णव मतांनी निसटता पराभव झाला होता. मात्र यंदा आपल्या पूर्ण ताकदीने दोडके मैदानात उतरले होते, परंतु भीमराव तापकीर यांचं तगडं आव्हान त्यांच्यासमोर आहे. तर मयुरेश वांजळेंना जर जनतेने संधी द्यायचं ठरवलं तर ते सुद्धा जायंट किलर ठरवू शकतात. आता तेवीस तारखेला तिरंगी लढतीमध्ये विजयाचा गुलाल कोण उधळणार हे स्पष्ट होणार आहे.